साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज शेतकऱ्याबद्दल कोणीच बोलत नाही मग कसली गॅरंटी देता सुशील कुमार शिंदे शेतकऱ्यांचा प्रश्न बिकट झालेला आहे महागाई वाढलेली आहे याबाबत कोणी काहीच बोलत नाहीत परंतु भाजपाचे लोक मोदी आणि त्याची गॅरंटी कसली गॅरंटी माहीत नाही आम्ही पन्नास साठ वर्ष राजकारणात आहोत गॅरंटी कोणालाच दिली नाही जनताच तुम्हाला गॅरंटी देते तुम्ही कुठली गॅरंटी देता अशा शब्दात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सत्ताधाऱ्यावर टीका केली महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या संकल्प सभेच्या वेळी ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर निरंजन टकले माजी मंत्री सिद्धाराम म्हैत्रे शहराध्यक्ष चेतन नरोटे सुरेश हसापुरे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार शरद पवार गटाच्या शिवपुंजे उत्तर सोलापूर राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रल्हाद काशीद अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष मयूर खरात बाळासाहेब दुबे पाटील आदी उपस्थित होते आ,

दहा वर्षातील पाच वर्षात करणार होते पण आतापर्यंत मध्ये कुठल्याही प्रकारचे अर्धसैनिकांना अर्ध सैनिक जे आहेत त्यांचे पोहोचून होतात ते जवळजवळ तेरा ते पंधरा लाखाबिरे आणि हिमालयाच्या

हे रस्ते आम्ही बांधले सोलापूर ते हैदराबाद सोलापूर ते पुणे सोलापूर टू बेलगाव त्याचं उद्घाटन मात्र त्यांनी केलं या रस्त्या टी बी सी म्हणजे वीस ते एकवीसचा कारखाना जर सोलापुरात मी आणलेला होता त्याच देखील आपल्या नावावरती उद्घाटन करून टाकलं म्हणजे अशा तऱ्हेनं स्वतःक्रिय घ्यायचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलं तर तसं देशामध्ये अनेक ठिकाणी केलं पण रोज प्रसार मात्र त्याचा जोरदार असतो या देशामध्ये आम्ही खूप काही करतो आणि म्हणून मुण। आपल्याला हे सरकार सर्व धर्म समभावाच्या बाबतीमध्ये काँग्रेस ಅೂಮಿಕಾಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಕ್ಷ ಸರ್ಕಾರಿಯ ಅಕ್ಷ ಉಪಿಮಾರ್ ಆಗಾಡಿ ವಿಶ್ವಾಸ

ही हुखुबशाही निर्माण करण्याचं सरकार आहे मला खूप खात्री आहे की या पंढरपूरमध्ये जिथे महात्मा गांधी होते जिथे विनोबाजी होते जिथे स्वामी गुरुजी होते त्या सर्व धर्मसभावाचा विचार करणाऱ्या पंढरपूरमध्ये इंडियाची जी आम्ही कार्यक्रम तेही इथं हीच भूमिका आणि उद्या येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण भारतीय जनता पार्टाला नरम केल्याशिवाय मोठ्या कष्टाने या देशाचे स्वातंत्र्य मिळवलं आणि लोकशाही मिळवली आणि या देशाला एक मताचा मताचालिका दिला आणि सर्व देश ताकद दिली तर ती निवडून जाईल आणि ती निवडून जाऊन आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये त्या विरोधी पक्षाला म्हणते काँग्रेस पक्षाला निवडून द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि निरोधा घेतो जाहीर